मंडळी, आपण जागा धरलो आपली आणि हे बघा, फायनल रिझल्ट असो असा.
मी खाऊन बघलंय.
जो की आता आपण खाऊन बघूया. या, कोण कोण खातो आता बघूया, विचारूया. आई?
मी आधीच खाऊन बघले, कारण प्रयोग माझ्यावरच केलाय.
दिव्या. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी, आज आमच्याकडे काय असं बघा.
मशरूम अळंबी.
अक्को सीझन आम्ही शोध शोध शोधलो जाऊन जाऊन, पण आमका काय अळमी भेटाक नाही.
गेलो.
आणि आज बाबूच्या मित्रान ही आणून दिल्यान, सकाळ सकाळी गावली. खरं तर सीझन गेलो काय नक्की आमका माहिती नाही आता, कारण आमका शोधून तर गावाक नाही होती.
काय माहिती. ही बघा आता अशी आहेत.
हे बघा, प्रत्यक्ष कळे तर आज बघलो.
पण शिजवल्यानंतर ट्राय कोणी करायचा?
शिजल्यानंतर ट्राय कोणी करायचं ह्यो मोठा असा. ह्यो आता ट्राय करू तर मी माझ्या मना ह्याच्यावर घेतलेला असं मी करतले ट्राय. तर आता टेस्ट करू काय तर काय करू काय, अगोदर काय करूया?
नाही, आधी काय करूचं असता, मीठ लावून ठेवू आहे, म्हणजे सांगतात विषारी असली तर हिरवी जातली आणि बरी असली तर बरी राहतली. बघी आता.
वाटतात तर चांगलीच ही.
चांगले, कारण आम्ही कधी अशी हा करू नाही. मागे आमच्याकडे येली पण ती सगळी म्हणाली विषारी आहेत.
आणि त्याचा कलर पण जरा वेगळं होतो आणि ही प्रॉपर वाटतातच.
ही बरी आहेत. हा, ही बघ लांबडी अशी आहेत सफेद.
येस, जास्त करून लोक अशी सांगतात बघा कळे.
बघूया करून करून बघूया.
तुमका कशी माहिती आहे तुम्ही कमेंट करून सांगा. ही आम्ही प्रत्यक्ष आज फर्स्ट टाइम बनवतलो, म्हणजे एकदा बनवलं पण अशी हे कळे वगैरे आता फर्स्ट टाइम बघतोय मी तरी स्वतः.
त्याने खूप काढले आणि तो सांगत होतो त्यांच्याने भरपूर काढले, म्हणजे त्याने खाल्लं नाही असतले सकाळी करून.
येस.
तर आता हे धुवून घेऊया, माती आहे सगळी.
ओके. आणि बरेच दिवस चाललेला की रेसिपी आम्ही दाखवकोच नाही, मला वाटतं 3-1 महिने झाले असतले ना.
आणि मुळात आधी मी अळमी कधी करू नाही,
पण शॉर्ट व्हिडिओ पण नाही आणि रेसिपी बनवकच नाही. आपण रेसिपीचा काय विषयच नाही, रेसिपी आपण बनवकच नाही होतो. सगळेजण त्याच सांगितले चतुर्थीत रेसिपी दाखवा घरातली, खाली काय दाखवक नाही म्हणून.
फोन करून पण बऱ्याच जणांनी सांगले नाही बघा काय, तर आता तुमच्या रेसिपीचे व्हिडिओ दाखवा तुम्ही. तर आता हळूहळू सुरुवात करूया.
तर आज आपण ही अळमी बनवूया, चला.
आता धुवून काढूया. आता आपली मस्त धुवून झालेली आहे ती बघा. आणि असे जाडे देठ होते ते मी असे फाडून घेतलंय. म्हणजे ह्या सगळा मी <laughs> यूट्यूबवर बघलंय, नाही तर माका माहिती नाही आता मी कशी करतो ते, कारण मी कधी करूक नाही होतंय. आणि हे आता कळे आहेत ते कापून घेऊया, त्याचे तुकडे करून घेऊया. लांबटच ठेवूया ना अच्छा.
आम्ही कसं करतलो टोमॅटो कांदो
हा नुसतं ग्रेव्हीतलंच, कारण Omkar वाटप नको त्याच्यात.
gravy type, same to same. येस. आणि माझ्यासाठी मस्तच झाला आज व्हेज. मी तर व्हेजच असे रोजच, पण तरी सुद्धा मस्त
आमच्याकडे चिकन हवं
आपल्यासाठी मस्त, बाकीच्यांसाठी बनता आतमध्ये
दिव्या करता.
दिव्या बनवता. आणि आज बुधवारच आहे, आज काय विषय नाही.
आता एक दिवस लिलावाक जावं आहे ना, पाऊस, हा पाऊस कमी झाला तर लिलावाक जाऊया.
मालवण कोणाकोणाक बघूचा मालवणचो लिलाव कमेंट करून सांगा.
थंयसून मासे आणायचे सकाळी जाऊन, 5 वाजता तरी जाऊ आहे ना.
उशिराच लागता, 7 7:30 बी असो.
हा ते ओंकार मासे आणि तेव्हा 5:30 जाय.
आम्ही जाऊ पहिले लवकर, आमका वाटा खूप लवकर लागता.
कितीतरी मासे तेव्हा ना,
मासेच मासे.
बघूक मजा वाटतं. तर एक दिवस आम्ही हानी या, आमचा आईस बॉक्स आता घेऊन जाऊया.
आईस बॉक्स स्पेशल माशासाठी घेतलेलो, म्हणजे मासे विकलो लॉकडाऊन मध्ये, असा नाही. मी आणि मित्र आम्ही कामं बंद होती पण आम्ही असे थांबान राहाक नाही. मासे काय वाटत तर केलो, मासे पण विकलो लोकांच्या घराकडे फिरान फिरान.
हा
पेपारा होता मस्त अख्ख्या गावात.
अख्ख्या गावात फिरत. का आला पेपर आमचा असताना ना बॅगेत,
पेपारा वाजताच बंद झाला नंतर.
बॅगेत असताना पुरे नेर्रात आणि तांबलपाडीत आणि आमच्या गावात
आजूबाजूच्या गावात काही करून ते संध्याकाळपर्यंत संपवच कसे पण करून, 3 वाजेपर्यंत
3 वाजता आणि कधी नाही खपले काय मग डोक्याक ताप, मग स्टॉपवर पण बसत.
उशिरापर्यंत.
हा छत्री घेत मोठी आणि स्टॉपवर बसत मासे घेऊन.
हा स्टॉपवरती तर आम्ही कंटिन्यू बसू, म्हणजे फिराण संपल्यानंतर आपण काय करू, आमच्या स्टॉपवरती मस्त छत्री लावून बसव खुर्ची घेऊन.
आणि तेव्हा सगळ्यांका आणून पण देत, कोणाक सुरमई किलोवर वही असली, मोरी वही असली, हा मोरी परत पापलेट सरंगे सगळे मासे आणून देत, कोणाक किलोवर वही असले सुंगटा.
हॉटेलसाठी वगैरे सुद्धा दिलो.
आता आपल्यासाठी
बघा गजाले मारता मारता ह्या साईडचा सगळा आईचा कट करून झाला, ते डेट होते आपले ते.
कट करून झाला.
आता पुढचा भाग असा.
हे बघा, हे असे ते सगळे इसकाटले. आता आम्ही अळमी करूक घेतलं. तर हे बघा मी मीठ लावून ठेवलंय, मीठ हळद लावून ठेवलेलं आहे. म्हटलं बघूया कलर चेंज होता काय, तर नाही बरी येत. तर आता तेल टाकूया. आता आपण लसूण आणि कांदा फोडणी देतलो. तर तवा तापतच ठेवलेलं आपलं, तेल तापला. आता लसूण टाकूया, जरा परतून घेऊया. कांदा टाकूया आणि हे आता व्यवस्थित परतून घेऊया.
जर मी करताना काय याच्यात चुकलं असत तर नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे अजून काय वेगळ्या पद्धतीने करूचं असतं तर, कारण मी पहिल्यांदाच करते आणि ती पण मी यूट्यूबवर रेसिपी शोधून शोधून करते, म्हणजे जी सोप्यात सोपी, काय वाटपाची नको आता का, त्याच्यामुळे अशीच आला लसूण पेस्ट टाकून. आता हळद टाकते, थोडीच टाकते कारण मी आधी लावलेलं आहे थोडीशी. मसाला टाकूया. आणि गरम मसाला, काळी पूड. आणि परतून घेऊया सगळे मसाले. आणि आता आपण ही अळंबी टाकूया, जी साफ करून घेतलेली आहेत ते. त्याच्यात कोकमा पण टाकलंय मी, 2-3 टाकलंय. आणि मीठ मगाशी लावलेलं आहे, त्याच्यामुळे आता इतकं टाकलंय नाही, नंतर वय असलं तरच टाकूया. आणि ह्याच्यात आता ग्रेव्ही टाकूया टोमॅटो कांद्याची. आणि थोडा पाणी टाकूया शिजण्यासाठी. आणि झाकण ठेवूया. आता एक 3-4 मिनिटं झाली तर आता झाकण काढून बघूया. आता शिजत तिला झालाच.
आणि परफेक्ट मंडळी, आपणाक एक ग्रेव्ही जशी हवी होती, मी सेम टू सेम आईक तसाच बनवूक सांगितलेले. आणि जेवणाच्या बाबतीत काही तो विषय नाही, जसा हव्या तसा गावताला.
आता कोथिंबीर टाकूया आणि आता गॅस बंद करूया.
परफेक्ट कलर इल्लेलो आहे, एकदम जबरदस्त. आता फक्त खेच्यासोबत खातले तर तुमका थोड्याच वेळानंतर कळताला. सो आता ह्या आपण उतरवून घेऊया.
A few moments later.
एकच. या मंडळी, आपण जागा धरलो आपली आणि हे बघा, फायनल रिझल्ट असो असा.
मी खाऊन बघलंय.
जो की आता आपण खाऊन बघूया. या या, same to same chicken, same to same, कायच फरक नाही जरा पण, एकदम जबरदस्त. आणि कोण कोण खातं आता बघूया, विचारूया. आई?
मी आधीच खाऊन बघले, कारण प्रयोग माझ्यावरच केलाय.
दिव्या?
तू खात पप्पा?
बघू का?
खाऊन बघ, जबरदस्त आहे.
थोडीशी खाऊन बघ.
पप्पा?
अरे, कधी मिळणार नाही.
पप्पा माशावरती ताव मारतात.
पप्पा भी आता खाऊ <laughs> सगळ्यात आधी.
आणि
पण मी कधी पण काय असलं तर पहिला आधी मी खाऊन बघतोय. यांका आधी कोणाकच खाऊ देणार नाही.
येस.
मग झाली 10-15 मिनिटं खाऊन झालेली आहेत.
तर बाकी काय काय तुमका दाखवते बघा.
मासे.
इकडे भाजलेले मासे, या साईडला चिकन आहे, त्याच्यानंतर बाकी हे सगळे खातात. मी काय व्हेजच असे त्याच्यामुळे.
तू का खा थोडं. अगं, मी खाल्लंय, झालं अर्धा तास.
एकदम भारी, बेस्ट.
थोडाच दे थोडा.
आणि तुम्ही असा पण ट्राय करू शकता, जर करूक नसशात तर, केला असतालाच पण सांगतोय.
माझा काय चुकला तर कमेंट करून नक्कीच सांगा.
एकदम भारी.